राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
पांघरून टाकताना जळत असतो दीप, तवा मले त्याच्यामंदी दिसतो मया बाप, दिसतो मया बाप. शेतामंदी करत असत कष्टाचे काम, सतत मुखी असे त्याच्या प्रभूचे नाम. दगड दोंडे दगड दोंडे वेचताना लागत असे थाप, तवा मले थापांमध्ये दिसतो मया बाप, दिसतो मया बाप. टेंभुर्णीची पाने आणायला बाप जाई राणी, पायात नसे चप्पल त्याच्या फिरे अनवाणी. रानावनात चालताना होत असे थरकाप, तवा मले थर कापा दिसतो मया बाप, दिसतो मया बाप, दिसतो मया बाप. माय माझी रोज लावी बापाच्या मांग गरान, शाईत पाठवा लेकरांना होतील मोठी शहान. शान बनून मिळत राहील लेकरांना थाप, तवा मले थापांमध्ये दिसतो माया बाप, दिसतो माया बाप. शेतामंदी करत असे मई माय मजुरी, तवा मिळत असे अम्मा संध्याकाळी भाकरी. दररोज असे माया मायच्या डोक्याले ताप, तवा मले तापामंदी दिसतो माया बाप, दिसतो माया बाप. बोलता बोलता एकदा त्याच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे बेटा तुझी कवा होईल आबादानी. भरल्या डोळ्यांनी कवा पाहिल घराचे स्वरूप, तवा मले स्वरूपामध्ये दिसतो माया बाप, दिसतो माया बाप, दिसतो माया बाप. म्हणून म्हणतो आनंदानं करावा तुझा सत्कार, पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा फेडावं तुझे उपकार. तुझ्या चरणी टेकून माथा बघावं तुझं रूप, तवा मले रूपामध्ये दिसतो माया बाप, दिसतो माया बाप, दिसतो माया बाप. पांघरून टाकताना जळत असतो दीप, तवा मले त्याच्यामध्ये दिसतो माया बाप, दिसतो माया बाप, दिसतो माया बाप.